सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
बुलेट मोटरसायकल चोरी करणाऱ्या अट्टल सराईत गुन्हेगाराला व चोरीच्या मोटरसायकल खरेदी करणाऱ्या दोघांना गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने एकलहरे रोड गवळीबाबा देवस्थान येथून ताब्यात घेतलंय. nashik शहरात बुलेट मोटरसायकल चोरीचे 6 गुन्हे उघडकीस आणण्यात पोलिसांना मोठे यश आले. आज दिनांक 7 जून रोजी दुपारी 1 वाजता पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत पाथर्डी शिवार येथून बुलेट मोटरसायकल चोरी केल्याची तक्रार इंदिरानगर पोलीस ठाण्यात दाखल होती. त्यानुसार परिसरातील सलग 2 दिवस सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे आरोपी हा कोणत्या मार्गाने जात आहे याची तपासणी करण्यात आली. तपासणीमध्ये सराईत अट्टल गुन्हेगार अभय सुरेश खर्डे राहणार संगमनेर यानेच ही चोरी केल्याची खात्री पटली आहे. 35 कॅमेऱ्याची व्हिडिओ तपासणी केल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण व पोलीस हवालदार संजय सानप यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सदर आरोपी हा सिन्नर फाटा येथून एकलहरे रोड येथे येणार असल्याची माहिती मिळाली. सदर ठिकाणी पोलिसांनी सापळा रचून एकलहरे रोड गवळीबाबा देवस्थान येथे अभय खर्डे याला ताब्यात घेण्यात आलंय. त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता चोरीच्या मोटरसायकल पुणे येथील अनिकेत शिरीष पठारे याला विकत असल्याची कबुली दिली आहे. अभय याच्यावर उपनगर, भद्रकाली आणि इंदिरानगर पोलीस ठाण्यात विविध गुन्हे दाखल आहे. तसेच त्याच्यावर पुणे शहर पोलीस आयुक्तालय हद्दीत एकूण 18 गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली आहे. दोघांना पुढील तपासासाठी उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची उल्लेखनीय कामगिरी गुन्हे शाखा युनिट 1 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, बाळू शेळके, शंकर काळे, विलासा गांगुर्डे, गुलाब सोनार, संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, अतुल पाटील, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रवीण वानखेडे, सुनील खैरनार अशांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.
आत्मा मालिक हॉस्पिटलतर्फे दिनांक 1 डिसेंबर 2024 पासून आरोग्य तपासणी शिबिर सुरू करण्यात आले. या शिबिरात रुग्णांसाठी अनेक प्रकारच्या तपासण्या आणि उपचार हे सवलतीच्या दरात उपलब्ध आहे. शिबिर 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत चालणार असून 35,000 रुग्णांपर्यंत शिबिर पोहोचवण्याचे उद्दिष्ट आहे. हॉस्पिटलमध्ये अनेक सुविधा उपलब्ध आहे. तसेच एक्स-रे, CT scan, sonography, 4 अत्याधुनिक operation theatre, cath lab, dialysis machine, फुफ्फुस, मेंदू, किडनी व हृदयविकारासंबंधी सर्व सुविधा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. 100 खाटांचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या सर्व गोष्टींचा नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन.